इंसान बनेगा. तुम बोर्डे साहेब, बोर्डे बाद में तुमको लेता मैं. तीन है ना, क्योंकि अभी मैं नहीं चलता. देता हूँ बोर्डे साहेब. वाह, गाडगे बाबाचं पुस्तक.
असा संताचा संग.
धन्यवाद. क्वालिटी. हार वापस देना फक्त हार.
प्रगट भक्तीचा रंग. असा संताचा संग, असा संताचा संग.
अहंकार गळतो,
लोभ हा त्यागाने पडतो, लोभ हा त्यागाने पडतो. चढतसे प्रेमाची भंग, चढतसे प्रेमाची भंग. असा संताचा संग, असा संताचा संग. विश्वची घर भासुनी जीव हा होतो सदा दंग. प्रगटतो भक्तीचा रंग. असा संताचा संग, असा संताचा संग.
दुःख न मरणाचे मिळे जरी, सौख्य न राजाचे.
मिळे जरी सौख्य न राजाचे.
मने तुकड्या नवरे व्यंग.
मने तुकड्या नवरे व्यंग. असा संताचा संग, असा संताचा संग. विश्वची घर भासुनी जीव हा होतो सदा दंग. प्रगटतो भक्तीचा रंग. असा संताचा संग, संताचा संग.
बोलो राष्ट्र संत तुकडोजी महाराज की. आवाज द्या, संत रविदास महाराज की. मुन्ना भाई, हरा कलर का भी बढ़ा दो. अच्छे दिन आने वाले हैं. नहीं किसी के पण अपने दोनों के तो हैं. कीर्तन झाल्यावर तुमचेही पकले आणि मलाही पकले. हे मेले मोर्चे काढू काढू. आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
भाव.
वाढलाच पाहिजे.
वाढीन, वाढीन, वाढीन. मेला तो कास्तकार, मेला तो शेतकरी. म्हणून कवी संत रविदास म्हणायचे, ऐसा चाहू मैं राज.
पहा बरं, केवढं सुंदर वाणी होती भाऊ. अरे संत रविदास महाराज, संत सावता महाराज, संत चोखोबा, संत तुकोबा, संत गाडगे बाबा, संत राष्ट्र संत तुकडोजी महाराज, संत नरहरी महाराज, या ज्या महामानवाईनं समाजाचं काम केलं माझ्या माय माऊल्यांनो. म्हणून तुमच्या डोक्यातली अंधश्रद्धा, बाबागिरी, कर्मकांड या गोष्टीला तिलांजली द्या. आणि आज जे तुम्ही इथं बसेला, ही ताकद कोणाची आहे समजली बाई? तुम्ही इथं बसू शकल्या नसत्या, शकल्या असत्या, पण कोणामुळे बसली बाबी तू खुर्चीवर?
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तरी मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तरी मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तरी मुलगी शिकली असती का?
विद्येविना मती गेली, मती विना गती गेली.
शिकली असती का?
एवढा अनर्थ एका अविद्येनं केला. आम्हाला बाबासाहेब आंबेडकर, अरे ऐकलं आम्ही, चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, संगीतातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातल्या सर्व उच्च झाडाला साग म्हणतात. आम्ही ऐकलं भाऊ, चिंगारी पेटते त्याला आग म्हणतात, संगीतातल्या चालीला राग म्हणतात, जंगलातल्या सर्व उच्च झाडाला साग म्हणतात. लाखो बहुजनांना एकत्रित करून धम्माच्या विचाराकडे नेणाऱ्याला भीमाबाईचा वाघ म्हणतात. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला संविधान दिलं आणि आज मला या मंडळीनं संविधान सप्रेम भेट दिलं. हे फक्त लाल फडक्यात बांधायसाठी नाही दिलं. कलम कलम बाया हो, तुम्हाला कळली पाहिजे, कारण तुम्ही बोलाल, बोलाल तर टिकाल, नाही तर आजचा काळ मोठा भयानक आहे, भयानक परिस्थिती बिकट आहे. म्हणून चिल्लाएगा उसका भला, अकेला वो मर गया, कुछ संगठन हो तो तर गया. तुकडोजी महाराजांनी लहर की बरखामध्ये लिहिलं, संघटनेला महत्व आहे. जसं दारूवाले संघटित राहतात, इथं नाही पेत कोणी. या गावात कोणी दारूच नाही पेत. बाया म्हणत असतील, याची गच्ची दाब हो बाई, काऊन चबरून राहिला रे म्हणा बाबू तू, तुले काय माहित आहे रे, तू आजच आला, तू मावसा किती पेते तर. कोरोनाच्या काळात दारू नाही भेटली तर सॅनिटायझर पेला बाबा, तरी चुपचाप नाही झोपला. पण बाई तू सावित्री बन नव, जिजाबाई बन नव, तू रमाबाई आंबेडकर बन. आता जयंती झाली माझ्या रमाबाईची. तू संत रविदासाची पत्नी बन, जिला त्या काळात देवी म्हणून संबोधल्या गेलं. लोणी देवी म्हणायचे, कारण पती पत्नीचं प्रेम कसं असावं, एवढं दोघा पती पत्नीचं पटायचं. संत रविदासाचा इतिहास मी शॉर्टकट वाचला, परंतु वाचत राहा, वाचान तर टिकान. पण अलीकडे तुमच्या डोक्यात अंधविश्वास फैलवणं चालला, बाबागिरी फैलवणं चालली. म्हणून माझ्या माय माऊल्यांनो, आम्हाला खऱ्या अर्थानं प्रभू रामाचा विचार डोक्यात आला पाहिजे. राम म्हणजे काय? संत गाडगे बाबाचा विचार, तुकडोजी बाबा, तुकोबाराय, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी राजे. पण अलीकडे महाराज म्हटलं रे की बायाले फक्त सगळ्यात पहिले पाया पडणं. आमची गाडी आली, गाडीजवळ काही लोक आले. हे गाडी पाहिल्यावर लोक म्हणे, "तुम्ही जडीबुटी विकणारे व्हा काय?" म्हणे. हे जडीबुटीवालेजवळ अशीच गाडी राहते. अरे म्हटलं, जडीबुटी जाई. एक संत म्हणे, "अरे मामा, आईले दम झाला" म्हणे राजा. अरे म्हटलं, दमाची नाही बा औषध, माकडे संजीवनी बुटी ग्रामगीता आहे, संविधान आहे बाबासाहेबाचं, की ज्या संविधानानं तुम्हा आम्हाला जगणं शिकवलं. माणूस बोलून राहिला, फक्त येईल पुतळ्यात नका पाहू रे, पुतळ्यात पाहू नको,
पुस्तकात पाय. भीम जिवंत हाय गड्या, भीम जिवंत हाय, भीम जिवंत हाय गड्या, भीम जिवंत हाय. पुतळ्यात पाहू नको, पुस्तकात पाय. पुतळ्यात पाहू नको, पुस्तकात पाय. भीम जिवंत हाय गड्या, भीम जिवंत हाय.
शिवाजी महाराज की
हाय.
बोलो छत्रपती संभाजी राजांचा.